नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठी अभिनेत्री नेहा पेंडसे हिच्या घरात चोरट्याने चांगलाच धुमाकूळ घातलाय. नेहाच्या घरातून चोरट्याने सहा लाखाचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी तिच्या ड्रायव्हरने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. वांद्रे येथे असणाऱ्या तिच्या घरातून हा मुद्देमाल लंपास करण्यात आलाय. ही घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी घडली. सोन्याच्या बांगड्या, हिरा बसवण्यात आलेली अंगठी अशी एकूण सहा लाखाची चोरी करण्यात आली आहे. या प्रकरणी नेहा पेंडसेच्या नोकरास पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागाने नोटीस बजावली आहे. विविध संस्थांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप भावना गवळी यांच्यावर झाला होता. यातीलच एका प्रकरणात भावना यांना ही नोटीस बजावण्यात आल्याचे समजते. अठरा कोटींचा गैरव्यवहार आणि सात कोटींची रोकडची चोरी या प्रकरणात भावना यांच्या विरोधात तक्रार झाली होती. आता या सर्वाचा तपशील भावना यांना द्यावा लागणार आहे. भावना गवळी या वाशिम यवतमाळच्या शिवसेना शिंदे गटाच्या खासदार आहेत. भावना यांच्या महिला उत्कृष्ट प्रतिष्ठान आर्थिक व्यवहाराप्रकरणी एकोणतीस डिसेंबर रोजी आयकर विभागाने नोटीस बजावली आहे. भावना यांना पाच जानेवारीपर्यंत आयकर विभागाला उत्तर सादर करावं लागणार आहे. अठरा कोटी अठरा लाख चाळीस हजार चारशे सदुसष्ट रुपयांच्या गैरव्यवहार आणि सात कोटी रोख रुपयांच्या चोरीबाबत बारा मे दोन हजार वीस रोजी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली होती. अयोध्येत येत्या बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिरातील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण येथील एक सेवानिवृत्त शिक्षक आणि लेखिका मंजिरी मधुकर फडके यांना श्रीराम जन्मभूमी ट्रस्टतर्फे देण्यात आले आहे. देशाच्या विविध भागातील मोजक्या निमंत्रितांना या सोहळ्यासाठी आयोजकांकडून निमंत्रित केले जात आहे. या सोहळ्यासाठी कल्याणमधील एका शिक्षिकेला निमंत्रित करण्यात आल्याने शहरात आनंदाचे वातावरण आहे. शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात लाठीचार्ज करण्यात आला आहे. सिल्लोड या ठिकाणी बुधवारी गौतमी पाटीलचा कार्यक्रम सुरू असताना काही तरुणांनी हुल्लडबाजी केली. त्यानंतर संतापलेल्या अब्दुल सत्तारांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. अब्दुल सत्तार यांच्या आदेशानंतर पोलिसांनी लाठीमार देखील केला. धक्कादायक बाब म्हणजे कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांची कंबरं मोडा. एक हजार पोलिसांचा बंदोबस्त असून पन्नास हजार लोकांना मारायला काय हरकत आहे, असेही सत्तार म्हणाले.
रश्मी शुक्ला यांची राज्याच्या नव्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. काही दिवसापूर्वीच मुंबई उच्च न्यायालयाने रश्मी शुक्ला विरोधात नोंदवलेले दोन एफ आय आर रद्द केले होते. त्यानंतर आता त्यांना थेट राज्याच्या पोलीस महासंचालकपदी बढती देण्यात आली आहे. त्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक झाल्या आहेत. फोन टॅपिंग प्रकरणात वादग्रस्त ठरलेल्या रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. न्यायालयाकडून दिलासा मिळाल्यानंतर आता पुन्हा त्यांना नवी संधी दिली जाणार अशी चर्चा सुरू होती. या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या काही वर्षापासून मुंबईवर ताण वाढत चालला आहे. या ताणाचा परिणाम इथल्या वाहतूक सेवेवर देखील होत आहे. दुसरीकडे या गर्दीला आवरण्यासाठी वाहतूक व्यवस्था देखील अपुरी पडत आहे. त्यामुळेच मुंबईकरांची लाईफलाईन समजली जाणारी मुंबई लोकल अनेकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरत आहे. रेल्वे प्रशासनाने अपघाती मृत्यू कमी करण्यासाठी मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, रेल्वे पोलीस, रेल्वे सुरक्षा बल, मुंबई रेल्वे विकास महामंडळ यंत्रणांनी एकत्र येत प्रयत्न केले आहे. तसेच गर्दीतून प्रवाशांची मुक्तता व्हावी यासाठी शून्य मृत्यू मोहीम देखील राबवण्यात येत आहे. मात्र मृत्यूसत्र थांबवताना दिसत नाहीये. मुंबई उपनगरीय लोकलच्या गर्दीमुळे एकाच दिवसात तब्बल चार प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. कल्याण ते thane दरम्यान बुधवारी गर्दीच्या वेळी या मृत्यूची नोंद झाली आहे.